जय श्रीराम श्रोत्यांनो, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव आहेत जे देवदेवतांना अर्पण केले जातात. पण एक काळ असा आहे जो पूर्णपणे आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. हा काळ म्हणजे पितृपक्ष. पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा, त्यांचे ऋण फेडण्याचा आणि त्यांना कृतज्ञतेने अर्पण तर्पण करण्याचा काळ. 2025 मध्ये पितृपक्षाची सुरुवात झाली 7 सप्टेंबर रोजी आणि हा पवित्र काळ 21 सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येला म्हणजे महालया अमावस्येला संपणार आहे. हा पूर्ण 16 दिवसांचा काळ आपल्या पूर्वजांच्या स्मरणासाठी राखून ठेवलेला असतो. शेवटच्या दिवशी म्हणजे सर्व पितृ अमावस्येला सर्व पितरांचं श्राद्ध केलं जातं आणि या दिवशी केलेली सेवा ही विशेष फलदायी मानली जाते. पितृपक्षाच्या या 16 दिवसाच्या काळामध्ये दानधर्म, पुण्यकर्म मानले जाते. पितृपक्षाच्या मागे एक सुंदर कथा आहे. महाभारतातील कर्ण जेव्हा मृत्यूनंतर स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला अन्नाऐवजी सोनं चांदी मिळालं. आश्चर्यचकित होऊन त्याने विचारलं की मला अन्न का नाही मिळालं? तेव्हा यमराजांनी सांगितलं की तू आयुष्यात दानधर्म खूप केलास, पण कधी आपल्या पितरांना अन्नदान दिलं नाहीस. कर्णाने यावर प्रार्थना केली आणि त्याला 15 दिवसासाठी पृथ्वीवर परत येऊन पितरांना अन्नदान करण्याची संधी मिळाली. हाच काळ पुढे पितृपक्ष म्हणून ओळखला जाऊ लागला. म्हणूनच या पितृपक्षामध्ये आपण पितरांची जी सेवा करतो ती ते स्वीकार करून आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात व आपल्या घरामध्ये शांती, सुख, समृद्धी नांदावी म्हणून प्रार्थना करतात. पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांना, पितरांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान अर्पण करण्याचा कालावधी असतो. हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा धार्मिक कालखंड मानला जातो. पितरांच्या आत्म्याचे शांतीकरण आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी ही पूजा केली जाते. पितृपक्षामध्ये आपण स्नान करून, स्वच्छ वस्त्र धारण करून, हातात दर्भ धरून संकल्प करतात. पितरांना उद्देशून जलतर्पण करतात. काळे तीळ, कुशा आणि पाणी यांचा वापर करून ओम पितृभ्य स्वधा असे उच्चारत तर्पण केले जाते. पितरांसाठी तांदूळ, तीळ, मध, दूध, तूप यांचे मिश्रण करून पिंड तयार करून अर्पण करतात. हे पिंड गाई, कावळे, कुत्रे किंवा गरजू ब्राह्मणांना दिले जाते. पूर्वजांच्या स्मृतीसाठी ब्राह्मणांना किंवा गरजू लोकांना जेवण देतात. जेवणामध्ये खास करून खीर, पुरी, मुगाची डाळ, भोपळा, वडी इत्यादी पदार्थ असतात. तसेच पूर्वजांच्या आवडीचे सर्व पदार्थ करून अनेक लोकांना हे अन्नदान केले जाते.
तसेच वस्त्र, अन्नधान्य, दक्षिणा, शक्य असल्यास जमीन, सोनं दान करण्याची प्रथा आहे. गरिबांना अन्नदान व वस्त्रदान करणे पितृपूजेमध्ये महत्त्वाचे मानले जाते. पितरांचे नाव घेत त्यांच्या स्मृतीने मनन करणे, त्यांना आशीर्वादासाठी प्रार्थना करणे. नवीन वस्त्र खरेदी, लग्न, साखरपुडा किंवा उत्सव टाळतात, कारण साधेपणाने राहून पूर्वजांच्या स्मृतींचा आदर केला जातो. फक्त पूर्वजांची सेवा केली जाते. श्रोत्यांनो, पितृपक्ष म्हणजे फक्त विधी नाही, तर तो म्हणजे कृतज्ञतेची भावना आहे. आपलं अस्तित्व, आपले संस्कार, आपली परंपरा हे सगळं आपल्या पूर्वजांच्या कष्टामुळेच आपल्यापर्यंत पोहोचलं आहे. म्हणून या दिवसात तर्पण, पिंडदान, तिळोदक आणि श्राद्ध यासारखे विधी केले जातात. यामुळे पितरांची आत्मा तृप्त होते, घरात शांती आणि समृद्धी नांदते आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो. या काळात शुभकार्य टाळलं जातं. लग्न, गृहप्रवेश, आनंदोत्सव या दिवसात करणे टाळलं जातं, कारण हा काळ आहे शांतीचा आणि स्मरणाचा. पण दानधर्माला विशेष महत्त्व दिलं जातं. ब्राह्मणांना भोजन देणं, गाईला चारा देणं, गरजू लोकांना अन्नदान करणं ही पितरांची खरी सेवा मानली जाते. श्राद्धाची पद्धत साधी असली तरी तिच्यात भाव महत्त्वाचा असतो. श्रद्धेने केलेलं तिळोदक, तुपाचा दीप, थोडं अन्न आणि प्रार्थना पितरापर्यंत पोहोचतात असं शास्त्र सांगतं. पितृगायत्री मंत्राचा जप केल्यास आत्मशांती मिळते. ओम पितृदेवाय विद्महे जगतधाराय धीमहि तन्न पितर प्रचोदयात. आजच्या आधुनिक युगात नवीन पिढीला पितृपक्षाचं महत्त्व समजावून सांगणं गरजेचं आहे. पितृपक्ष म्हणजे ग्रॅटिट्यूडचा सीझन. आपण ज्या सुखसोयी उपभोगतो त्या आपल्या पूर्वजांच्या श्रमाचं फळ आहे हे मान्य करणं म्हणजे खरी सेवा. आपल्या मुलांना, तरुणांना जर हे शिकवलं तर कुटुंबातील नातं अधिक घट्ट होईल आणि संस्काराचा वारसा पुढच्या पिढीत पोहोचेल. तर श्रोत्यांनो, पितृपक्ष आपल्याला शिकवतो की आपण कुठून आलो, आपलं मूळ कोण आहे आणि त्या मुळाशी प्रामाणिक राहणं किती गरजेचं आहे. या पवित्र काळात आपण सर्वांनी श्रद्धेने पितरांचं स्मरण करावं, त्यांना अर्पण करावं आणि त्यांच्या आशीर्वादाने आपलं जीवन सुख, शांती आणि समृद्धीने भरून जावं हीच प्रार्थना. जय पितृदेव, जय हिंदू संस्कृती. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.